वाण म्हणजे काय असते हळदी कुंकू, सांगा ना.
उनको पता होगा ना. हल्दी कुंकू की वाटी देता है हाथों में. तिळगुळ तिळगुळ खडी साखर देते और पाया पडते.
I, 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 I,
तड़े में आगे जाने का, मड़े में पीछे जाने का. नहीं आना तो जागे पे उभे रहने का.
अरे देवा. नहीं जाने का ते जागेवर उभं राहणे का? हा.
समझ में आ गई?
अगं, तळ्यात?
तळ्यात म्हटलं की पुढे जायचं, मळ्यात म्हटलं की मागे जायचं. वो बोले जब तळ्यात तब आगे जाने का, मळ्यात मळ्यात बोले तो पीछे जाने का.
आणि आउट हो गए तो?
आउट हो गए तो खड़े होने का.
खडे होणे का? वा वा वा. ताई, खरंच यांचा नंबर पत्ता द्या बरं का. ज्या दिवशी बोर होईल त्या दिवशी हिंदी बोलायला फोन करतो फक्त यांना.
Indian Oil petrol pump.
हा, कसं लग्न? Arrange marriage, love marriage? Love marriage?
Love with arrange marriage.
आधी लव होतं?
नाही.
हा.
आम्ही एकमेकांना म्हणजे रेल्वेत बघितलेलं होतं. लग्नाला गेलं.
मेरे सपनों की रानी कब आएगी? हा. बरं. पुन्हा ते आराधना चित्रपटातलं गाणं आहे राजेश खन्नाचं. त्या हां रेल्वेत भेटले ना, तुम्हाला बक्षीस द्यायचं, खास उत्तेजनार्थ त्यांना भेटवस्तू द्यायच्या सगळ्यात छान बोलल्याबद्दल. ओळख कुठं झाली?
कामायनी एक्सप्रेस.
मग पुन्हा नंबर कोणी दिला?
नंबर वगैरे काही नव्हता दिला. त्यांनी घरी येऊन डायरेक्ट बोललो, मला मुलगी आवडली आहे. इथं माझी मावशी राहते, सासूबाईंना मावशीकडे पाठवलं, मला हिच्याशी लग्न करायचं आहे, तू बोलायला जा असं.
हा, मग तुम्ही काय म्हटले?
हो म्हटलं.
लगेच तयार झाले? आंखों ही आंखों में इशारा हो गया, बैठे बैठे जीने का सहारा हो गया. मग रेल्वेत पहिल्यांदाच भेट झाली तुमची?
हो.
कुठली ओळख नाही, काय नाही?
नाही, काहीच नाही.
काय नसताना ते डायरेक्ट घरी आले विचारायला?
हां, मावशीकडे गेलो, तिथं मावशी राहते माझी.
आणि एक्सप्रेसमध्येच जमलं तुमचं. आणि कधी लग्न झालं?
2017.
2017ला. काय प्रगती?
एक मुलगा, एक मुलगी.
एक मुलगा, एक मुलगी. वा, चांगली प्रगती आहे की. आवडली प्रगती म्हणजे घर, गाडी, बंगला असला असतोय. इनको मैं विचारा कितना प्रगती शादी के बाद, तो म्हणे एक पोरगा आणि पोरगी हो गया.
घर आधीपासूनच असतं.
हां, आणि ते प्रगती चांगली. तुमच्या पुढील प्रगतीसाठी ताईंकडनं हार्दिक शुभेच्छा. विषय संपला. ऐका ना, ऐका ऐका, भांडणं होतात का?
होतात.
होतात. लव्ह मॅरेज ना, त्याच्यामुळे होतात. हां, माघार कोण घेतं?
दोघं घेतो.
नाही, मला नाही वाटत, तुम्ही खोटं बोलताय. कोण माघार घेतं?
तेच.
तेच घेतात. काय करता? हर घरी मातीच्या चुली येतो. वाण म्हणजे काय असते हळदी कुंकू, सांगा ना.
उनको पता होगा ना. हल्दी कुंकू की वाटी देता है हाथों में और तिळगुळ तिळगुळ खडी साखर देते और पाया पड़ते.
I, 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 I. हाता में देते वाटी, तिळगुळ खडी साखर की वाटी देते. आया, इनको ना झगड़ा करो तुम. इनको हिंदी नहीं आता. जो हिंदी बोल रहे सगळे, इकड का पाय तिकडं, तिकड का पाय इकडं. किसकाच किसको मेळ नहीं बैठा. इन्होंने अर्धा घंटा खाया मेरा. आया वहिनी, मी निकाला काय को निकाला है?
हम शादी में गया था.
किसका लगीन था?
लग्न होतं मावस भावाचं.
आता तुमच्यासाठी बक्षीस काढतोय. आता तुम्ही जिंकले, कुठले पण मॅच जिंकल्यावर कसं विचारतात, कसं वाटलं वगैरे, तसं तुम्हाला सांगायचं आहे हिंदीमध्ये.
अहिराणी.
नाही नाही, हिंदीमध्ये. वहिनी, आप अभी तळ्यात मळ्यात हुआ, उसमें 40-45 जणी थे, उसमें अपन पाच जण जीत गए, तुम्ही त्यात पहिले आ गए, काय वाटतंय?
मुझको है ना मस्त मस्त वाटतंय. अभी मुझे बहुत मस्त असं वाटतंय की आता बक्षीस मिलने वाला है, तो बहुत एक्साइटमेंट है. हाँ, कुछ भी मिलेगा तो अच्छा होगा. आपका आशीर्वाद भी मिलेगा तो खूप चांगलं.
खूप चांगलं. सुनो ना, अगर अभी क्या अभी आपको ये मार्गशीर्ष महीना गुरुवार वो देवी पकड़े क्या?
नहीं.
नाही, तसलं नाही. अगर देवी प्रसन्न हो गए तो हिंदी में क्या मांगेंगे?
हिंदी में बोलूंगी, हे देवी माँ, मुझे पहला बक्षीस देऊन दे.
देऊन दे. जा, अंजुमताईंच्या हस्ते तुम्हाला उत्तेजनार्थ भेटवस्तू. ह्यांना फायनलला घ्या.